नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांचा दिवस आनंददायी जाईल. कुटुंब आणि खास मित्रांसोबत मनोरंजनाशी संबंधित योजना बनतील. मन प्रफुल्लित राहील. आज तुम्हाला नकारात्मक लोकांपासून अंतर राखणे गरजेचे आहे. आळस आणि निष्काळजीपणामुळे तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर जाऊ शकता. मनावर नियंत्रण ठेवा. घरातील वडीलधाऱ्यांच्या मताकडे जरूर लक्ष द्या, नक्कीच समाधान मिळेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेली चिंता दूर होताना दिसत आहे. गुंतवणुकीशी संबंधित कामासाठी वेळ खूप चांगला आहे. या कामांकडे विशेष लक्ष द्या. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम कुटुंबावर राहील. आज तुम्ही कोणत्याही प्रकारच्या समस्येवर तुमच्या विश्वासू मित्राशी चर्चा करा, नक्कीच समाधान मिळेल. वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांचे एखादे प्रलंबित काम असेल तर ते पूर्ण करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुमचा सकारात्मक विचार नवीन यश देऊ शकतो. फालतू गोष्टीत वेळ वाया घालवण्यापेक्षा कामावर लक्ष केंद्रित करा. शिकण्याची आणि काहीतरी चांगलं करण्याची इच्छा तरुणांमध्येही जागृत होईल. आज तुम्ही सार्वजनिक ठिकाणी वादात पडू नका. याचा परस्पर संबंधांवर आणि मानसिक शांततेवर नकारात्मक परिणाम होईल. तरुणांनी मौजमजेत वेळ वाया घालवू नये. तुमचे वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते. आर्थिक अडचणी येऊ शकतात. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना कुठून तरी आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. घराची देखभाल आणि सजावटीशी संबंधित कामांबाबत कुटुंबाशी चर्चा होईल. आज तुम्ही अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करताना काळजी घ्या, तुमची फसवणूकही होऊ शकते. खूप संयम आणि संयम असणे आवश्यक आहे. एखाद्या नातेवाईकाशी वाद झाला असेल तर तो संवादातून दूर होईल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोक यावेळी तुम्ही कुठेतरी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे. ते तुमच्यासाठीही फायदेशीर ठरेल. अनुभवी व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमचे काम चांगल्या प्रकारे करू शकाल. आज तुम्हाला वादग्रस्त प्रसंगांना सामोरे जावे लागू शकते. अज्ञाताची भीती तुम्हाला सतावेल. जवळचा मित्र किंवा नातेवाईक तुम्हाला या समस्येवर मात करण्यास मदत करेल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांना सामाजिक आणि समाजाशी संबंधित कामांमध्ये आपले वर्चस्व दाखवण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. तुम्ही मालमत्ता खरेदी विक्री किंवा कोणतीही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे. त्वरित निर्णय घ्या. आज तुमच्या वागण्यात सातत्य ठेवा. धीर धरा. घरातील वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केल्याने नुकसान होऊ शकते. घरात अचानक काही नातेवाईक आल्याने दिनचर्या विस्कळीत होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तुला राशी. आज या राशीच्या लोकांची कौटुंबिक आणि वैयक्तिक कार्यात समन्वय राहील. भावांसोबत सुरू असलेले गैरसमज अनुभवी व्यक्तीच्या माध्यमातून दूर होतील. नात्यात गोडवा येईल. काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांपासून दिलासा मिळेल. आज तुम्हाला दुपारनंतरही समस्या राहू शकतात. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये अडचणी येऊ शकतात. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्याचा गांभीर्याने विचार करा. कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना संघर्ष आणि धोरणात्मक आव्हानांना सामोरे जावे लागेल. कुटुंबातील वडीलधाऱ्यांची परंपरावादी विचारसरणी तरुणांशी भिडतील. संवादामध्ये समजून घेणे आवश्यक आहे. विजयपराजयाची खरी किंमत समजावून सांगता येईल. उद्योगपतींना प्रतिस्पर्ध्यांच्या कुटील डावपेचांपासून सावध राहावे लागेल. घाईघाईने निर्णय घेऊ नका. कुटुंबातील लपलेले तणाव शांत करण्यासाठी गृहिणी मध्यस्थाची भूमिका बजावतील. आजचा उपाय, आज आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
धनु राशी. आज या राशीचे लोकांचा दिवस आनंददायी जाईल. कुटुंब आणि खास मित्रांसोबत मनोरंजनाशी संबंधित योजना बनतील. मन प्रफुल्लित राहील. आज तुम्हाला नकारात्मक लोकांपासून अंतर राखणे गरजेचे आहे. आळस आणि निष्काळजीपणामुळे तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर जाऊ शकता. मनावर नियंत्रण ठेवा. घरातील वडीलधाऱ्यांच्या मताकडे जरूर लक्ष द्या, नक्कीच समाधान मिळेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांची जुनी समस्या दूर होईल. आनंदात आणि आनंदात वेळ जाईल. याशिवाय कोणत्याही विशिष्ट विषयावरही महत्त्वाची चर्चा होणार आहे. तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही काही चांगली बातमी मिळू शकते. लक्षात ठेवा की तुमची कोणतीही योजना सार्वजनिक होऊ शकते. त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे आणि तुमच्या कार्यक्षमतेवरही परिणाम होईल. वाहन किंवा कोणत्याही मौल्यवान वस्तूचे नुकसान झाल्यास मोठा खर्च होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचे मित्राच्या मदतीने तुमची समस्या दूर होईल. घरात आणि बाहेर सन्मानजनक परिस्थिती असेल. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. व्यस्त असूनही तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कामासाठी वेळ मिळेल. आज तुमच्या व्यवहारात अडचणी येतील. तुमच्या मुलाचे अभ्यासात लक्ष नसल्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांना नवीन यशाची प्रतीक्षा असेल. सर्वोत्तम वेळेचा योग्य वापर करा. सामाजिक स्तरावर तुम्हाला अनुभवाच्या जोरावर ओळख मिळणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वापुढे विरोधक शरणागती पत्करतील. आज नागरी सेवांची तयारी करणाऱ्या तरुणांनी वेळ वाया घालवू नये. आज तुमचा कोणाशी वाद झाला तर त्यामुळे प्रतिष्ठा हानी होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.